नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे. उद्या गुरुवार देखील आहे आणि उद्या गुरुपुष्यामृत योग देखील तयार होत आहे. यामुळे आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. उद्या गुरुवार असल्यामुळे आपण माता लक्ष्मीची सेवा करतो, त्याचबरोबर भगवान विष्णूंची देखील सेवा करत असतो. पौर्णिमेच्या दिवशी देखील आपण माता लक्ष्मीची विशेष सेवा करत असतो आणि याचबरोबर गुरुपुष्यामृत योग आहे आणि या दिवशी देखील आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करत असतो. उद्याच्या दिवशी आपल्याला भरपूर अशा सेवा आणि उपाय हे करायचे आहे. या दिवशी जर का आपण उपाय आणि सेवा केल्या तर याचं फळ आपल्याला हे शंभर टक्के मिळतं असं म्हणतात. guru pushya nakshatra हे बारा नक्षत्रांचा राजा मानला जातो. या दिवशी तुम्ही जे पण काही काम हाती घ्याल ते काम कधीही संपुष्टात येत नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही ज्याही काही सेवा कराल याचं फळ तुम्हाला हे शंभर पटीने जास्त मिळत असतं आणि याचमुळे या सर्व गोष्टींसाठी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या अवतीभोवती असलेली नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाईल. आपल्या शरीराचं शुद्धीकरण होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला जर का वा काही दोष असतील, शत्रुदोष असतील, शनिदोष असेल, त्याचबरोबर गुरुचं पाठबळ आपल्याला कमी असेल तर ह्या गोष्टींपासून देखील आपल्याला सुटका मिळणार आहे. बघा, आपल्या घरामध्ये ही नकारात्मक ऊर्जा साठून राहिलेली असते. कुठल्या ना कुठल्या मार्गाने ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि या सर्व निगेटिव्ह ऊर्जेचा परिणाम आपल्या घरात असणाऱ्या वावरणाऱ्या लोकांवर देखील होत असतो. आपल्याला जर का काही सेवा, काही उपाय करायचे असतील, याचं फळ जर का आपल्याला शंभर टक्के मिळावं असं वाटत असेल तर या दिवशी आपल्याला ह्या काही हे काही उपाय करायचे असतात. उपाय काय करायचा आहे हे बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुम्हाला देखील मिळेल. उद्या पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला आपल्या घरातील देवांची पूजा ही छान करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचप्रमाणे अकरा आंब्याच्या पानांचं तोरण देखील लावायचं आहे. याविषयीचे व्हिडिओ, डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. याचबरोबर महिलांनी या दिवशी कोणते कोणते कामं आपल्या घरात करायचे आहे की ज्यामुळे लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहणार आहे, माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरात राहणार आहे. त्याचप्रमाणे धनवृद्धीसाठी देखील उपाय त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. उद्या गुरुवार असल्यामुळे सर्वात अगोदर आपल्याला चिमूटभर हळद ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यामुळे आपला गुरुग्रह हा प्रबळ होतो, गुरुग्रहाचं पाठबळ आपल्याला मिळतं.
दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडं गंगाजल असेल तर गंगाजल आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गोमतीर पाणी जर का आपल्याकडे असेल तर ते देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि याचबरोबर थोडंसं जाड मीठ तुमच्याकडे जर का असेल तर ते देखील तु-, तुम्ही चिमूटभर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता या सर्व गोष्टींपैकी तुमच्याकडे जर का गंगाजल किंवा गोमतीर पाणी असेल तर ते तुम्ही टाका आणि चिमूटभर हळद टाकली तरी चालणार आहे. या पाण्याने तुम्हाला उद्या आंघोळ करायची आहे. सर्वात अगोदर तुम्ही तुमच्या खांद्यावर पाणी घ्यायचं आहे आणि मग नंतर तुम्ही डोक्यावरून पाणी घेऊ शकतात. परंतु उद्या गुरुवार असल्यामुळे आपल्याला डोकं धुवायचं नाही. बघा, गुरुवारी आपण डोकं धुवत नाही. महिलांनी चुकूनही गुरुवारी डोकं धुवायचं नाही. त्यांनी बुधवारी डोकं धुतलं तर चालेल, कारण यामुळे बघा गुरुग्रह हा आपल्यावर नाराज होतो, त्याचं बळ, त्याचा पाठिंबा आपल्याला हा मिळत नाही आणि यामुळे आपल्या घराची, आपल्या पतीची प्रगतीही खुंटते. त्यामुळे गुरुवारी चुकूनही आपल्याला डोकं हे धुवायचं नाहीये. या सर्व वस्तू टाकून या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या अवतीभोवती असलेली, आपल्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाईल, कमी होईल. त्यामुळे आपल्याला असलेले शनिदोष, वास्तुदोष, त्याचप्रमाणे शत्रुबाधा ही देखील कमी होणार आहे आणि आपण या दिवशी ज्या पण सेवा करू त्याचं फळ आपल्याला हे शंभर टक्के मिळणार आहे. तुमच्या घरात जेवढे व्यक्ती असेल तर तेवढ्या सर्वांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून याने आंघोळ करायची आहे. आंघोळ करताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकतात, हर हर गंगे असं देखील म्हणू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.